ओम नमः शिवाय. आठव्या अनुवाकामध्ये रुद्रपाठाच्या सारांश रूपाने आपण बघूया की रुद्र कशा स्वरूपामध्ये आहे. चंद्रस्वरूप अशा आणि दुःखनाशक अशा रुद्राला नमस्कार असो. उदयकालच्या तामसवर्णी सूर्यस्वरूप अशा आणि उदयानंतर आरक्तवर्णी सूर्यस्वरूप अशा रुद्राला नमस्कार असो. सुखाकडे नेणाऱ्या आणि पशुचे पालन करणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. उग्र स्वरूप धारण करणाऱ्या आणि भयानक रूप धारण करणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. शत्रूचा समोरून वध करणाऱ्या आणि दुरून वध करणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. विरोधकाचा सहजपणे अंत करणाऱ्या आणि सर्व संहारक अशा रुद्राला नमस्कार असो. हरित पर्णरूपी केस धारण करणाऱ्या वृक्षस्वरूप अशा रुद्राला नमस्कार असो. प्रखर तेज स्वरूप असलेल्या आणि भक्तांना संसार सागरातून तारून नेणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. भक्तांना कल्याणप्रद असणाऱ्या आणि त्याचे दुःख शमन करून त्यांना अत्युच्च आनंद देणाऱ्या रुद्रांना नमस्कार असो. सर्व प्राण्याचे कल्याण करणाऱ्या महादेव स्वरूपी आणि सर्व भक्तांना श्रेष्ठ आनंद स्वरूपी मोक्ष देणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. कल्याण स्वरूप अशा आणि अत्यंतिक कल्याण स्वरूप अशा रुद्राला नमस्कार असो. पवित्र तीर्थक्षेत्राच्या स्वरूपात असणाऱ्या, नदीच्या तीरावर स्थापित पवित्र लिंगाच्या स्वरूपात असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. संसार सागराच्या पैल तीरावरील मोक्ष स्वरूप अशा आणि संसाराच्या ऐल तीरावरील इच्छित फलस्वरूप अशा रुद्राला नमस्कार असो. संसाररूपी सागरातून तरून नेणाऱ्या आणि संसारातील दुःखाचे विमोचन करणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. तारक म्हणून व्यक्तिस्वरूप असणाऱ्या आणि कर्मफलभोक्ता म्हणून व्यक्तिस्वरूप असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. <coughs> कोवळ्या गवताच्या स्वरूपात असणाऱ्या आणि फेसाच्या स्वरूपात असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. वाळूच्या स्वरूपात असणाऱ्या आणि प्रवाहाच्या स्वरूपात असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. तर अशा प्रकारे रुद्रचं वर्णन या अनुवाकामध्ये आहे, ते आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओम नमः शिवाय. आणि पुढच्या भागामध्ये आपण पुढचा अनुवाक पाहूया. ओम नमः शिवाय.